गंगाखेड पालिकेवर कावड मोर्चा काढण्याचा कॉंग्रेसचा इशारा. पाणी स्वच्छतेसाठी कार्यालयात ठिय्या आंदोलन. बातमी गंगाखेड येथून. एका बाजूस दुथडी भरून वाहणारी गोदावरी नदी आणि दुसऱ्या बाजूस शंभर टक्के भरलेलं मासोळी धरण. असे असतानाही शहराला आठ ते पंधरा दिवसाला एकदा पाणीपुरवठा केला जातो. योग्य नियोजन करून शहराला दररोज पाणीपुरवठा केला जावा या प्रमुख मागणीसह इतर नागरी समस्यांच्या सोडवणुकीसाठी गंगाखेड काँग्रेसने आक्रमक होत आज पालिकेवर कार्यालयात महिलांसह ठिय्या आंदोलन केलं. या समस्या तात्काळ न सोडवल्यास कावड मोर्चाने गोदावरीचं पाणी आणून मुख्य अधिकाऱ्यांच्या खुर्चीस जलाभिषेक करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सततच्या पाणी टंचाईमुळे नागरिक हैराण झालेले आहेत. ऐन पावसाळ्यात धरण उशाला आणि कोरड घशाला अशी नागरिकांची अवस्था झाली आहे. हे केवळ प्रशासनाच्या नियोजन शून्यतेमुळे होत असल्याचा आरोप आज करण्यात आला. पाण्याबरोबरच शहरातील कचरा व्यवस्थापनाचाही पुरता बोजवारा उडाल्याचे चित्र आहे. मोकाट जनावरांचा संपूर्ण शहरभर मुक्त संचार सुरू असून खांबावरून गायब झालेले वीज दिवे नागरिकांच्या गैरसोयीत भर घालत आहेत. या सर्व समस्या लक्षात घेऊन गंगाखेड येथील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आज सकाळीच नगर परिषद कार्यालय गाठलं. जुन्या शहर भागातील महिलांची यावेळी लक्षणीय उपस्थिती होती. मुख्य अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत कार्यालय अधीक्षक सुरेश मणियार, पाणीपुरवठा विभागाचे साळवे, स्वच्छता निरीक्षक सागर जगतकर यांच्यासह प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. सर्वच विभाग प्रमुखांनी येत्या आठ दिवसात परिस्थितीत सुधारणा करण्याचं आश्वासन दिलं आहे. असे न झाल्यास काँग्रेस व समविचारी पक्षाचा कावड मोर्चा काढण्यात येईल. गोदावरी नदीतून खांद्यावरून पाणी आणून नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांच्या खुर्चीस जलाभिषेक केला जाईल. मोकाट जनावरे नगर परिषद कार्यालयात आणून बांधली जातील असा इशारा यावेळी देण्यात आला. काँग्रेस तालुका अध्यक्ष गोविंद यादव, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मुंडे, माजी नगरसेवक राजकुमार सावंत, प्रमोद मस्के, अजा विभागाचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर साळवे, डॉक्टर शैलेश कदम, योगेश फड, अल्पसंख्याक विभागाचे मुशरफ खान, युवक काँग्रेसचे सिद्धोधन भालेराव, माधवराव चव्हाण, शिवाजी घोंबाळे, सुभाष शिंदे, करीमभाई, सुधाकर चव्हाण, भाऊराव बाबर, बाळासाहेब सोनटक्के यांच्यासह महिला प्रतिनिधी, माजी नगरपालिका सदस्य वर्षा यादव, अपूर्वा गळाकाडू, शोभा जाधव, मीरा गोरे, लक्ष्मीबाई डमरे, अर्चना गोरे, भानुबाई गिराम, स्वाती गिराम, यशोदा गोरे, मनीषा वाघमारे, भानुबाई गिराम, सीमा गोरे, शकुंतला जोगदंड, हरिबाई डमरे, मुक्ताबाई गिरी, रघुबाई यादव, सुनीता डमरे, भीमाबाई यादव, रंजनाबाई गोरे आदींसह बहुसंख्य महिला व पदाधिकारी उपस्थित होते.
सध्या गंगाखेड शहरामध्ये
असं या ना, जवळ या सगळे.
पाणी प्रश्न, स्वच्छता, रस्त्यांचे प्रश्न या सगळ्या प्रश्नांनी प्रचंड प्रमाणात डोकं वर काढलेलं आहे. आणि आत्ताच आमच्या एका भगिनीने सांगितलं की गंगाखेडची अवस्था धरण उशाला आणि कोरड घशाला अशी झालेली आहे. गोदावरी नदीला प्रचंड मोठा महापूर आलेला आहे. आमचा प्रसिद्ध नरशा आंघोळ करतोय. आजूबाजूच्या गोदाकाठावरील शेतकऱ्यांना, रहिवाशांना सतर्कतेचे इशारे दिलेले आहेत. गंगाखेडच्या बाजूलाच असलेलं मासोळी धरण शंभर टक्के भरलेलं आहे. असं असताना सुद्धा आजही गंगाखेड शहराला पंधरा दिवसाला एकदा पाणी दिलं जाते. हा प्रकार फक्त नियोजनाअभावी आहे, कारण गोदावरी नदीत पाणी आहे, मासोळी डॅम भरलेला आहे, लाईटचा प्रश्न नाहीये. आत्ताच आम्हाला कळले की एक्सप्रेस फीडर पण इथलं सुरू आहे. असं असताना सुद्धा फक्त नियोजनाअभावी, या प्रशासकाच्या नियोजनाअभावी या शहराला पाण्यापासून वंचित राहावं लागत आहे. येत्या आठ दिवसांमध्ये त्यांनी हा प्रश्न निकाली लावून या गंगाखेड शहराला चार दिवसाला एकदा पाणी देण्याचं आश्वासन आम्हाला आत्ता अधिकाऱ्यांनी दिलंय. ते त्यांनी आश्वासन जर नाही पाळलं तर येत्या पाच ऑक्टोबर रोजी गंगाखेडच्या गोदावरी ते नगर परिषद एक भव्य असा कावड मोर्चा सगळं सर्वपक्षीय समविचारी पक्षाच्या वतीने काढला जाईल आणि त्या पाण्याने कावड मोर्चाने गंगेचं पाणी आणून मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला जलाभिषेक करण्याचं आंदोलन या ठिकाणी केलं जाणार आहे. दुसऱ्या प्रकारे या ठिकाणी रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलाय. कचरा गाड्या वेळेवर येत नाहीत, आल्या तर ती माणसं व्यवस्थित कचरा घेऊन जात नाहीत. यामुळे संपूर्ण शहरामध्ये अतिशय उकिरड्याचं स्वरूप सगळ्या शहराला आलंय. रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. सतत झड चालू आहे पावसाची आणि त्यामुळं कचरा व्यवस्थापन सुद्धा घनकचरा व्यवस्थापनावर कोट्यवधी रुपये खर्च होत असताना हा पैसा नेमका जातो कुठं असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. आणि म्हणून कचरा व्यवस्थापन सुद्धा नगर परिषदेने व्यवस्थित नियोजन करावं अशी मागणी आम्ही आज केली आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये मोकाट जनावरांचा त्रास प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. त्यात डुकरं, गाढवं, कुत्रे यामुळे डुकरांमुळे अपघात होतात, गाढवांमुळे अपघात होतात. कुत्रे अनेक बालकांना, महिलांना, वृद्धांना चावत आहेत. कुत्र्यांमुळे सुद्धा अपघात होत आहेत. या सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे घातक आजार आजारांची निर्मिती या मोकाट जनावरांपासून होत आहे. त्यांचा सुद्धा बंदोबस्त येत्या आठ दिवसामध्ये करण्यात करावा अशी मागणी आम्ही आज या सर्व आमच्या मोर्चेकर काँग्रेस पदाधिकारी, महिला भगिनी यांच्या वतीने केली आहे. त्याचबरोबर लाईटचा प्रश्न असेल आणि इतर सर्व समस्या, शहरात उघडे पडलेले मॅनहोल्स आहेत किंवा इतर ज्या काही समस्या आहेत त्यांची सुद्धा सोडवणूक त्यांनी आठ दिवसात जर नाही केली तर मोर्चा काढण्याचा इशारा आम्ही या निमित्ताने दिलाय. अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला आठ दिवसामध्ये हे प्रश्न निकाली काढण्याचा, सगळेच प्रश्न आम्हाला माहिती आहे एका दिवसात सुटणार नाही, परंतु हे प्रश्न निकाली लावण्याचा प्रयत्न करण्याचा आश्वासन त्यांनी दिले. ते न दिलं तर त्या पाच ऑक्टोबर रोजी भव्य असा कावड मोर्चा या नगर परिषद कार्यालयावर काढला जाईल. हीच सूचना देण्यासाठी, इंटिमेशन देण्यासाठी आज या शिष्टमंडळाने मान्य मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आहे.
KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.